अहो देतो ना पुरावा मी तुम्हाला, माझ्याकडे पुरावा आहे, मी पुरावा देतो तुम्हाला. हा थांबा जरा, ऐका ऐका जरा एक मिनिट. तर अशा पद्धतीनं ऐका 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 जरा, ऐका हो, ऐका जरा.
जुन्नर तालुक्यातील देवळे गावामध्ये हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी झालेल्या काल्याच्या कीर्तनानंतर संजय साबळे हे उठले व माईकचा ताबा घेऊन म्हटले की तुकोबाराय हे वैकुंठात गेले नसून त्यांचा खून झाला होता. या वक्तव्यानंतर वारकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत संजय साबळे यांच्या हातून हा माईक हिसकावून घेत साबळे हे वारकऱ्यांच्या भावनेचा अपमान करत असल्याचे सांगत त्यांच्या वक्तव्याचा निषेध केलाय. याबाबत काय म्हणाले आहेत हबप घुटे महाराज, पाहूयात. JUNNAR TIMES Deole.
ज्या देहूमध्ये आता तुकाराम विजेचा सोहळा झालाय, किती वर्ष होतं त्याची, त्या देहूमध्ये एवढा मोठा सोहळा झालाय. मग तो सोहळा काय काय विना येड्या लोकांनी केला काय येऊन तिथे, आणि तुम्ही ते येऊन सांगता की त्यांचा खून झाला. हा?
ते आता नका काढू तुम्ही. आता तो स्टॉप विषय नाही. तुम्ही आभार माना, मोकळं व्हा. आभार माना, मोकळं व्हा.
मला एकच सांगायचं, तुम्ही राजकीय क्षेत्रात म्हणजे असेल, शिक्षक क्षेत्रात म्हणजे असेल, या क्षेत्रात तुम्हाला अभ्यास असाल तरच बोलायचं येतं. आम्ही तर शिक- संतांचा अपमान ते आम्ही सहन कधी करणार नाही. संजय साबळे काय माझा दूर शत्रू नाही, तो माझ्या सासूवाडीचा माणूस आहे, माझा जुना मित्र आहे. पण संतांवरती जर बोलत तर मी सहन करू कधी करून घेणार नाही. संजय साबळे काय तुम्ही कुणी असू द्या, राजकीय क्षेत्रात असो, मुख्यमंत्री असू द्या, पंतप्रधान असो, संतांविषयी आम्ही काहीच ऐकून घेणार नाही. मग इथे बोलत असताना जबाबदारीने बोलायचं, आपल्याला त्याचा अभ्यास असेल तर बोलायचं. संजय साबळे माझ्या नातेवाईकांचा आहे, माझा मित्र आहे, माझ्या सासूबाईचा आहे, पण याविषयी मी मात्र ऐकून घेणार. तुम्ही संजय साबळे मला घरात येऊन एखादी थप्पड मारली तरी मी ऐकून घेईन, पण याविषयी मात्र मी ऐकून घेणार नाही. एवढंच मला सांगत होते.
महाराज, तुम्ही आभार माना, वाढवू नका विषय.
म्हणून
आभार माना, मोकळे व्हा. आभार माना, लोक आले, तुम्ही विषय वाढवू नका. नाही वेळ दोन मिनिटात आवरून घ्या आता तुम्ही. हा, तुम्ही स्पष्ट बोला, नंतर तुम्हाला डिबेट करायचे तर नंतर बसा इथं. आता आभार माना आणि चर्चा करा संजय साबळे बद्दल. हा, जाऊ दे आता, तो लोकांना विषय छेडायचा नाहीये. मोकळं करा, मोकळं करा तुम्ही. कुठे चालताय?